तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर मित्रांनो, आमच्या इथे येतात दररोज पाणी पिण्यासाठी ढोरं, म्हणजेच गुरं, गाई हे पाणी पिण्यासाठी दल. तर ते दल आहे लक्ष्मण मामाचं, तर ते येते बरं का. हे बघा, हे हे आमच्या तळं आहे, त्या तळ्यावर येते पाणी पिण्यासाठी. हे बघा, हे त्या तिकडे सुद्धा एक तळ आहे आणि त्या तळ्यावर सुद्धा येते. हे बघा, इकडून यायले तर. तर चला, मी मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते हे काळं काळं गोरा आहे आणि ही गाय आहे बारकी कारवाड. बघा, खूप तहान इजून आलेले आहेत मित्रांनो. बघा कसं काय पाणी पिण्यासाठी गेलेले आहेत तळ्यावर. आणि तर मित्रांनो, आता आपण जवळ जाणार आहे ढोरांच्या. बघा कसं काय ते हे. चला तिकडे जाऊता. ही काय खायली मित्रांनो, हाडूक खायली गाय कारवाड. इथं पाणी पिऊन झाले वाटतंय, यायचं सुद्धा झाली नाही. हे बघा, हे बघा, खूप तहान इजून आलेले आहेत आणि पाणी पियालेत. हे बघा, ते गोर बघा. हे बघा, त्या तळ्यात आपले पाणी पितात. हे बघा हे. आणि पाणी पिऊन गेले, वापस सुद्धा गेलेत आणि ते तिकडून सुद्धा यायले. तर लक्ष्मण मामा अजून आले नाही वाटतंय. त्यांच्या दल खूप लांबवरून यायलंय, शिस्तमध्ये रांगेत यायलंय, त्याच्यामुळं. हे बघा, ही थकून गेलेली आहे गाय, थांबलेली आहे थकून. खूप लांबून यायला लागते मित्रांनो त्याला. मित्रांनो, ही गाय खूप शांत दिसते बरं का. काय मात्र डिवळती का काय मलाही माहित नाही. हे बघा, हे वासरू वासरू, हे वासरू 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 भियालय. हे बघा, हे आले, खूप खूप पाणी पियाले आलेत हे आले. हा बा, एखाद्या गाईला चोंबाळून बघतो. मला तर भेऊ वाटायला बरं का, एखादी डिवल मिवल शिंगावर उचलून घेईल. मित्रांनो, हे जे तळ आहे ना, ते आपलंच आहे बरं का, आपलंच. आणि ते तळ आपलंच आहे मित्रांनो. ते तळ म्हणजे आपलं, म्हणजे आपल्या वावरातलं आहे बरं का. तर हे बघा, इथं बैल करायला आराम. आता थोडंसं पाणी पिऊन आराम करतात. खूप लांबून यावं लागते त्यांना. आता हे बघा, थांबा थांबा मित्रांनो, जाऊ द्या बाबा डिवल. मित्रांनो, आता गाई बघून घ्या. हे ढोरा तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, बघा मित्रांनो, इतके सारे ढोरं गाई हे येतात आणि इथं आता करतात ते आराम थोडा वेळ. हे बघा मित्रांनो, किती शांत गाय आहे. बघा, मला खूप सगळ्या शांत आहेत हा, मात्र दुसऱ्यांचं भ्या वाटतंय. हिचं वाटेन झालंय. बघा किती छान आहे. तुम्हाला आवडली का नाही ते कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि कमेंट करत राहा बरं का कमेंट. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं काय कसले व्हिडिओ आवडतात. हे बघा, हे काळं गोर, त्याला बांधलंय डवर, म्हणजे ते आगाव असल्यामुळं, आगाव असेल त्याच्यामुळं, म्हणजे पळून जात असेल त्याच्यामुळं. हे बघा, हे वासरू बघा किती छान आहे, त्याला घुंगरू बांधलंय. बापो मित्रांनो, ही ना का ही गाय आहे की गोर आहे ते तुम्ही कमेंटवर सांगा बरं का. ही गाय आहे की गोर आहे ते कमेंटवर सांगा. मित्रांनो, ती गाय आहे बरं का. तुम्हाला पहिल्यांदा वाटलं असेल की गोर असेल, मला सुद्धा पहिल्यांदा वाटलं की गोर आहे, मात्र बराबर पहिल्यांदा कळालं की ती गाय आहे. मित्रांनो, तिकडून आलेले आहेत त्या ढोरांचे ढोरकरी म्हणजेच लक्ष्मण मामा. हे दररोज ढोरं चारतात इकड आमच्या माळात. आणि हे बघा, तितक्या लांबून येतात त्या तिकडे खेडेगाव. तर मित्रांनो, आता जाऊयात लक्ष्मण मामाकड. चला. हे बघा मित्रांनो, हे ते लक्ष्मण मामा आणि हे चारतात बरं का. एवढे ढोरं दररोज चारतात, रेग्युलर ड्युटी करतात बरं का. म्हणजे कधी मधी नाही, म्हणजे दररोजच करतात बरं का. आणि मित्रांनो, आमचे लक्ष्मण मामा तुम्हाला कसं काय वाटले ते कमेंटमध्ये सांगा, आवडले की नाही. मित्रांनो, तुम्हाला गावाकडचे जसे जसे व्हिडिओ आवडत असतील तर ते कमेंट करा बरं का. कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला असले व्हिडिओ पाहायला आवडतात, म्हणजे गावाकडचं लोकेशन हे असले व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला सुद्धा कळतं की तुम्हाला असले व्हिडिओ बघायला आवडतात, तर मी तसे व्हिडिओ बनवतो मग. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. टाटा, bye bye.